नमस्कार, माझे नाव स्वरांजली आत्माराम माने. मी इयत्ता तिसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा मा. माझ्या भाषणाचा विषय आहे अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस सतराशे पंचवीसमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील शिंदे घराण्यात चौंडी या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे व आईचे नाव सुशीलाबाई होते. मराठीचे पराक्रमी सेनानी मल्हारराव एका स्वारीवर असताना अहिल्याबाई त्यांच्या नजरेत आल्या. त्यांनी अहिल्याबाईचे अवचे गुण पाहण करून त्यांना आपल्या सुनबाई करून घ्यायचे ठरवले. त्यानुसार त्यांनी त्यांचे पुत्र खंडेराव यांच्याशी अहिल्याबाईचा विवाह लावून दिला. कोंभेर येथे जाटांविरुद्ध लढताना तोफेचा गोळा लागून अहिल्याबाईचे पती खंडेराव ठार झाले. अहिल्याबाईंना हे समजताच त्यांच्या मनावर खूप मोठा आघात झाला. आपल्या पतीच्या मागे राहून जीवन जगण्यात काहीच अर्थ नाही असे समजून अहिल्याबाईंनी सती जाण्याचा निर्णय घेतला. आधीच मुलगा मेलेल्या दुःखात असलेल्या मल्हाररावांना अहिल्याबाईंचा हा पवित्रा समजताच त्यांचे मन सुन्न झाले. तरीही स्वतःला सावरून मोठ्या कष्टी मनाने हट्ट धरून बसलेल्या अहिल्याबाईंना त्यांनी निर्णयापासून दूर केले दूर केले. अहिल्याबाईंना शिक्षणाचे बालगडू मिळालेच होते. अहिल्याबाईंना मुलकी व लष्करी कारभाराचे कामकाज मल्हाररावांनी शिकवले. अहिल्याबाई सुद्धा या कामकाजात पारंगत होत होत्या होत होत्या पारंगत होत होत्या पारंगत होत होत्या. मल्हारराव सतत स्वाऱ्यांवर असायचे. त्यावेळी त्यांना रसद पुरवठा व सैन्य भरतीचे काम सोपले जायचे. एक एका दिवशी मल्हारराव स्वारीवर असताना त्यांचे त्यांचे देखील देहावसान झाले. आता का राज्यकारभाराची सर्व जबाबदारी अहिल्याबाईच्या खांद्यावर आली. अहिल्याबाईंनी प्रदेशातील धर्मशाळा, विहिरी, तलाव, नदी हे काम केले. विधवा स्त्रियांना दत्त दत्त विधवा स्त्रियांना दत्त दत्त मिळविले. धन्यवाद.